Sarth Shri Dnyaneshwari अध्याय सतरावा संपूर्ण भावार्थ. तोची शास्त्राचा बोळावा घेऊनी वैरी जिनावा हा निरूपितो सतरावा अध्याय येथ. मागील अध्यायात दैवी आणि असुरी या उभय संपत्तीचे वर्णन करून मुमुक्षेने शास्त्राच्या दृष्टीनेच क्रियानिर्णय करावा असे सांगून आता शास्त्रीय कर्मच पण शास्त्रार्थास न जाणणाऱ्या आणि केवळ आचरण परंपरेला अनुसरून श्रद्धेने देवताराधनादी कर्मे करणाऱ्या व सात्विक आहार, यज्ञ व दान तप इत्यादिकांचे आचरण करणाऱ्या मुमुक्षूस ज्ञानाधिकार प्राप्त होतो व ज्ञानद्वारा मोक्षही प्राप्त होतो हे सांगण्यासाठीच हा अध्याय आरंभ करीत आहेत. यज्ञदान तपादिकांचे त्रिगुणाने कसे भेद होतात ते सांगून शेवटी परमात्मा स्वरूपाच्या नामाचे सामर्थ्य व मोक्षफळ सांगून या अध्यायाचा समारोप केला आहे. श्री ज्ञानेश्वर महाराज श्री गुरु निवृत्तीनाथांचे श्री गणेशाच्या रूपकाने वर्णन व नमन करतात. ज्याच्या अज्ञानाने विश्वात्मक आकार विकसित होऊन सत्यरूपाने भासतो व ज्याची योगनिद्रा म्हणजे यथार्थ स्वरूप स्थिती ती या विश्वात्मक विकसित मुद्रेस बाधित करते त्या सद्गुरुरूपी श्री गणेशास नमस्कार असो. सोळाव्या अध्यायाच्या शेवटी भगवंतांनी असा निश्चयात्मक निर्णय दिला की ज्यास आपले खरे हित व्हावे असे वाटत असेल त्याने कृत्याकृत्य व्यवस्था जाणून अनुष्ठान करावायचे असेल तर शास्त्रच सर्वथवे मानून शास्त्रोक्त मार्गाचाच अवलंब केला पाहिजे. जो या शास्त्र प्रतिपादित मार्गाचा त्याग करून स्वैर वागतो त्यास सिद्धी, सुख किंवा उत्तम गती यापैकी काहीच मिळत नाही. यावर अर्जुनाने देवापुढे जी शंका उपस्थित केली त्यातून हा सतरावा अध्याय निर्माण झाला आहे. जो शास्त्रार्थ जाणून तदनुसार वागतो असा एक अधिकारी वर्ग व जो शास्त्रोक्त मार्गाचा परित्याग करून काम वासनाने बद्ध होऊन स्वैर यथेच्छ भोगविलासाने वागतो असा दुसरा वर्ग. या उभय वर्गाहून आणखी एक तिसरा वर्ग आहे. तो असा आहे की वेदशास्त्राविषयी आदर आहे पण शास्त्रार्थ जाणण्यास लागणारी तेवढी बुद्धी नाही. अशांना साधनानुष्ठानात ज्या अडचणी आहेत त्या अशा की शास्त्रानुसार कर्मे करावयाची म्हटली तरी प्रथमतः शास्त्राची एक परस्परात एक वाक्यता नाही. त्यांच्यात बराच मतभेद व मतमतांतरे असल्याचे दिसून येतात. त्यांचा समन्वय जाणून ती बुद्धी सर्वास नसते व मंदप्रज्ञतेस वेदशास्त्रातील साधनांचे मुख्य रहस्य मुळातून सर्वास कोठून कळणार? शास्त्राभ्यास करविणारे जे श्रीगुरु त्यांची भेट सहजी होत नाही. शास्त्राविध्यानुसार कर्मानुष्ठान करावयाचे म्हटले तरी ते कर्म निर्विघ्नपणे अचूक सिद्धीस जाण्यासाठी शास्त्रज्ञान जुळून येऊन जे कर्म अचूकपणे पार पडणार आहे ते तर अगदी क्वचितच घडेल. कारण कोणतेही कर्म करावयाचे असले व त्यात वरील साधन सामग्रीपैकी उणीव वा काहींना काही अडचणी येतातच. सर्वांना असा हा योग कोठून साधणार?
असा योग जुळून येणे जवळजवळ अशक्यच आहे. अशा परिस्थितीत ज्याचे ठिकाणी श्रद्धा आहे पण जे मंद प्रज्ञ अज्ञानी अर्थात शास्त्रांचे ज्यास अज्ञान आहे त्यांनी शास्त्र निपुण पुरुषाच्या आचारास प्रमाण मानून त्यांच्यावर श्रद्धा ठेवून पूजन यजनादी धार्मिक कृत्य केली, कर्मानुष्ठान केले तर सत्वरजतम यापैकी त्यांना कोणती गती मिळते? यावर आनंदघन भगवान श्रीकृष्ण आपल्या मुखाने सांगत आहेत, नुसत्या श्रद्धेच्या बळावर मोक्षपद स्वाधीन करू पाहतोस पण ते वाटते तेवढे सोपे नाही. कारण केवळ श्रद्धा म्हणून तेवढ्यावरच विसंबून राहून भागत नाही. ती श्रद्धा कोणत्या प्रकारची आहे हे पाहणे अधिक महत्त्वाचे आहे. मुळात श्रद्धेचे स्वरूप शुद्ध चांगले आहे, तरी पण रजोगुणाच्या मिश्रणामुळे किंवा तमोगुणाच्या मिश्रणामुळे त्या श्रद्धेचे स्वरूप कलुषित होत असते. विश्वातील प्राणीमात्र ही त्रिगुणात्मक अनादी मायेच्या प्रभावामुळे सर्व त्रिगुणात्मकच बनलेले आहेत. म्हणून प्राण्यांच्या वाटेला आलेली श्रद्धा ही या तीन गुणानुरूप होते. या तीन गुणांपैकी दोन गुण कमी होतात व कोणता तरी एक गुण दुसऱ्या इतर गुणाहून अधिक उत्कर्षास आलेला दिसून येतो. श्रद्धा ही त्रिगुणात्मक प्रकृती स्वभावानुसार सात्विक, राजस आणि तामस अशी तीन प्रकारची बनत असते. अर्थात ज्याची जशी श्रद्धा असते तसाच तो बनत असतो. हे सगळे हे सकळ जगडंबर निखळ श्रद्धेचाच ओतलेला आहे. प्रत्येक एक मनुष्य श्रद्धामय आहे. सर्व प्राणी सत्वरजतम सत्व रजतम या तीन गुणांच्या अधीन असल्या कारणाने श्रद्धेचेही तीन प्रकार झाले आहेत. ज्या लक्षणांनी श्रद्धेची तिन्ही रूपे कळून येतात, म्हणजे जशी श्रद्धा असेल तशी वृत्ती निर्माण होते व म्हणूनच ज्याच्या त्याच्या श्रद्धेनुसार होणारी सर्व कर्मे ही भिन्न भिन्न स्वरूपाची असता होतात. तसेच यजन, पूजन, दान, तप इत्यादिकातही वैचित्र्य वा विविधता असल्याचे दिसून येते. म्हणूनच श्रद्धेवरच पुरुषांचे जीवनचरित्र किंवा जीवनाविष्कार किंवा सत्वरजतम या तीन गुणांची वाढ अवलंबून आहे. श्रद्धावानासच ज्ञान व परमशांतीचा लाभ होतो असे भगवंत सांगतात. श्रद्धाविहीनास प्रमाण संशय, प्रमेय संशय, मोक्षस्वरूप विषयक संशय, मोक्ष साधनविषयी संशय, केवल त्वम पदार्थाविषयी संशय इत्यादी अनेक प्रकारच्या संशयामुळे ब्रह्मात्मक ज्ञान प्राप्त होणे जवळजवळ अशक्य होऊन बसले आहे. साधकाची वेदशास्त्रे, पुराणे आणि संतवचने यावर श्रद्धा बसेल तर साधनानुष्ठानात उपयुक्त बौद्धिक संशय निर्माण होऊन निराशा निर्माण होऊन तो आपल्या साधण्यापासून च्युत व भ्रष्ट होण्याची दाट शक्यता आहे. सात्विक श्रद्धेच्या प्रकाशातच जर परमार्थ साधनेची वाटचाल केली तर श्रवण, मनन, निदिध्यासन आणि तत्वम पदार्थ शोधनद्वारा ब्रह्मात्मैक्य ज्ञानप्राप्ती होऊन कृतार्थ होऊन जीवन सफल होते, हे या प्रसंगी लक्षात असावे. तो त्रिविध श्रद्धा लक्षणांचा प्रकार ऐक. एक सात्विक श्रद्धा.
सात्विक श्रद्धा ही मोक्षास साधन आहे. सात्विक यज्ञ, दान, तप करण्याची वृत्ती ही या सात्विक श्रद्धेमुळेच होते. या सात्विक श्रद्धेमुळे यज्ञादी विहित कर्मे करावीत, विद्या संपादन करावी, वेदशास्त्राचे अध्ययन करावे, ज्ञान संपादन करावे, सत्संगती करावी, श्रीगुरूंच्या उपदेशानुसार साधनानुष्ठान करावे अशी वृत्ती नि निर्माण होत असते. म्हणून त्यास ज्ञानद्वारा मोक्षप्राप्ती होत असते. दोन. राजस श्रद्धा. राजश्रद्धा ही कर्मे करावीत, सिद्धी व ऐक ऐश्वर्य मिळवावे अशी लोभी वृत्ती निर्माण करते. राजश्रद्धेचे लोक राक्षसास व यक्षास भजतात. तीन. तामश्रद्धा. तामश्रद्धा ही आळस व अविवेक निर्माण करते. तामसी लोकांची ताम तामश्रद्धा परप्राणघात करण्याची वृत्ती निर्माण करते. हे तामसी लोक अर्थात जारण मारणाने परप्राणघात करण्यासाठी भूतप्रेत कुळे भूतप्रेत कुळे यांची स्मशानात संध्याकाळी पूजा करतात. मुमुक्षूंनी या तीन श्रद्धांपैकी राजश्रद्धा व तामश्रद्धा या विरुद्ध श्रद्धांचा त्याग करून सत सात्विक श्रद्धेचा स्वीकार करावा. अशी सात्विक श्रद्धा सात्विक मती जतन केली तर सात्विक श्रद्धावान मंद प्रज्ञ असल्यामुळे श्री व्यासांचे ब्रह्मसूत्रादी सर्व शास्त्रांचे अध्ययन घडले नाही किंवा शास्त्राचे अज्ञान असले तरी एवढ्यानेच त्याने शास्त्राज्ञेचे उल्लंघन केले असे होत नाही किंवा मोक्षही दुरावत नाही. तर जे वडील श्रुती स्मृतीचे अर्थ होऊन म्हणजे आपण स्वतः अर्थरूपता संपादन केल्याने मूर्तिमंत अर्थस्वरूप होऊन त्याप्रमाणे आपण अनुष्ठान करून ते अर्थ जगास उदार वृत्तीने देतात. अशा थोर महात्म्यांच्या आचरणारूपी पावलावर पाऊल ठेवून सात्विक श्रद्धेने जो कोणी मुमुक्षुने मुमुक परमार्थाकडे वाटचाल करतो त्यास ते तत्वज्ञ संत ज्या मोक्षरूपी फळास प्राप्त होतात तेच फळ अगदी ठेवल्यासारखे प्राप्त होते. या प्रकारे आपल्या अधिकारानु अधिकारानुरूप शास्त्रानुष्ठान कुसरी जाणून थोर महात्म्यांच्या आचरणाचा कित्ता गिरवणाऱ्या ठरतो. किंवा शास्त्रार्थ स्वतःच तरी कळत नाहीच, पण शास्त्राविषयी आदरबुद्धी श्रद्धा नसते अशाही प्रकारचे काही लोक असतात. ते आपल्या ऐहिक भोगऐश्वर्याच्या गर्वाने शास्त्रानुसार वागणाऱ्या पंडितास वेडावून दाखवून त्यांचा तिरस्कार करतात व पाखंड्याच्या मतानुसार वेदबाह्य आचाराचा अंगीकार करतात. शास्त्राचा वळणाचा धिक्कार करून अविचाराने वागतात. स्वतःस व इतरांस पीडाकारक अशी कर्मे करतात. त्यांच्या या घातक कर्मामुळे सर्वांतर्म्या सर्वांतर्यामी असा जो मी त्या मलाच दुःखे देतात. विचार केला तर या पाप्यांचे वाणीने नावही उच्चारू नये, परंतु त्यांचा त्याग करण्याकरता त्यांचे स्वरूप कसे आहे ते समजावून देण्यासाठी आम्हाला त्याविषयी बोलावे लागले. म्हणून अर्जुना, तू या पाप्यांचा त्याग कर. कदाचित चुकून तू असुरी लोकास पाहशील तेव्हा माझे स्मरण कर, कारण त्याविना त्यास इतर कोणतेही प्रायश्चित्त चालणार नाही. म्हणून सर्वतोपरी एकमेव सात्विक श्रद्धा जतन करावी. त्यामुळे ज्यामुळे सात्विक वृत्तीचे पोषण होईल अशी संगती धरावी व ज्यामुळे सत्वगुणाचा उत्कर्ष वाढ होईल असाच सात्विक आहार सेवन करावा. कारण आहाराचा व अंतःकरण वृत्तीचा अतिशय जवळचा संबंध आहे. आपण जसा आहार घ्यावा त्याच प्रकारे देहातील रक्तमांसादी धातूचा आकार बनतो व त्या धातूप्रमाणेच अंतःकरणाचा स्वभाव बनतो. म्हणून सात्विक रस सेवन करून अंतःकरणातील सत्वगुणाची वाढ करून सात्विक कर्मेच आचरावीत. म्हणजे याशिवाय सत्संगती इत्यादी दैवी संपत्तीच्या सहाय्याने अंतःकरण शुद्धीद्वारा मोक्ष साधनीभूत ज्ञान प्राप्त होण्याचा अधिकार होईल. आता सात्विक, राजस आणि तामस आहारांचे स्वरूप काय ते सांगतो ऐक. प्रत्येक मानवाचा आहार हा ज्याच्या त्याच्या रुचीवर अवलंबून असतो. ती रुची ही प्रकृती स्वभावानुसार असणाऱ्या प्रधान गुणावर अवलंबून असते. याच कारणास्तव कर्ता भोक्ता जो जीव तो तीन प्रकारचा होऊन तीन प्रकारची कर्मे करतो. सत्वगुण संपन्न मनुष्यास मधुर रसाची आवड वाढते. जे पदार्थ अंगानेच रसभरीत, स्निग्ध व परिपक्व असतात असाच त्यास आहार आवडतो. सात्विक आहार दिसण्यास थोडा पण पूर्णतया तृप्ती देणारा असतो. सात्विक आहार मधुर असतो तसा परिणामीही हितकर असतो. सत्वगुणास पोषक असतो, आरोग्यवर्धक असतो. त्या या सात्विक आहारामुळे आत्मानात संतोष प्रसन्नता लाभते व शरीर शरीर बाहेर शरीरास आरोग्य लाभते. असा हा उपकारक आहार आहे. रजोगुण मनुष्यास कडू, अति आंबट, अति खारट असे पदार्थ आवडतात. कडक पदार्थाच्या वाफेवर लावले तरी वातही पेटेल असे कडक पदार्थ खातो. घावा वाचून रुपणारे झणझणीत असे तिखट खातो. राखेपेक्षा कोरडे खातो. असा रजोगुणी मनुष्य मान्नाच्या निमित्ताने पोटात जणू अग्नीच भरतो. त्यास परस्पराच्या स्पर्धेने एकदम रोग उत्पन्न होतात. त्याचे परिणामी फल म्हणजे बाह्य शरीर रोगी होणे व आत्मन दुःखी कष्टी होणे हे आहे. तमोगुणी मनुष्याचा आहार पाहिल्यावर किळस येते. ते शिजलेले ते कुजलेले उष्टे अन्न खाताना त्यापासून आपले अनाहित होईल असे तो मानित नाही. म्हैस जशी आंबण खाते तसे तो अन्न खातो. शिळे, अर्धवट शिजलेले, पार करपून गेलेले असे पदार्थ त्यास आवडतात. तामसी मनुष्य शास्त्रनिषिद्ध अशा अभक्ष्य भक्षणाविषयी व अपेयपान करण्याविषयी खाण्याची उत्कट हाव वाढवीत असतो. त्या तामस आहाराचा परिणाम म्हणजे तामस आहार सेवन करणाऱ्या करण्यात होणाऱ्या यातना, दुःख आणि क्लेश हा होय. ते दुःख फल त्यास लागलीच भोगावे लागते. जसा प्राण्यांचा आहार तीन प्रकारचा आहे तसेच ते प्रकृती गुण स्वभाव स्वभावानुसार जी कर्मे करतात तीही तीन प्रकारची आहेत. त्यापैकी यज्ञ, दान व तप यांचे तीन प्रकार सांगतो. पहिल्यांदा यज्ञाचे तीन प्रकार सांगतो. सात्विक यज्ञ करतात आत्महिताकडे नजर ठेवून वेदविधीनुसार निश्चय करून ती कुंडे, मंडप, वेदी इत्यादी साहित्य सामग्री शास्त्रानुसार अचूक जमितो. ती अशी की सर्व जणू सर्वालंकारात धारण करून साक्षात यज्ञविद्याच या यज्ञाच्या रूपाने अभिव्यक्त झाली आहे असा सांगोपांग यज्ञ फळाशेविना व अहंकृतीविना निगुतीने निर्माण होतो तो सात्विक यज्ञ आहे असे समज. राजस यज्ञ करणारा सात्विक मनुष्याप्रमाणेच यज्ञ करतो असे दिसते, पण त्याची चित्तवृत्ती या यज्ञापासून निर्माण होणाऱ्या फळावर अवलंबून असते. तो म्हणतो की मला स्वर्गफळ मिळेल, माझी दीक्षित याज्ञिक म्हणून जगात प्रसिद्धी होईल आणि यज्ञही माझ्या हातून होईल. अशा फल अभिष अभिलाषेने व लौकिक कीर्तीच्या इच्छेने केला जाणारा यज्ञ राजयज्ञ आहे. तामसी यज्ञ करणाऱ्या मनुष्याच्या यज्ञाला केवळ आग्रहाचे मूळ असे त्याच्या यज्ञास विधीचा धरबंध मुळीच नसतो. म्हणून त्या यज्ञाच्या नावाने होणारा त्याचा आचार म्हणजे एक उच्छृंखल आचरणच असते. असा जो निव्वळ यज्ञाभास असतो त्यास तामस यज्ञ असे नाव आहे, असे श्रीकृष्ण म्हणाले. तसेच त्रिगुणामुळे तपही त्रिरूप झाले आहे. प्रथम तप म्हणजे काय त्याचे स्वरूप तुला दाखवू. त्या तपातही पुन्हा शारीरिक, वाचिक आणि मानसिक असे तीन प्रकार आहेत. त्यापैकी ज्यास पुढे करून ते तप केले जाते त्यास अनुसरून तीन प्रकार होतात. देवपूजा, देवाचे अंगण झाडून सारवून रांगोळी घालून सुशोभित करण्याकरता त्यांच्या हात शोभतात. शिवलिंग किंवा विष्णूची प्रतिमा डोळ्यांनी पाहिल्याबरोबर दंडावरी दंडवत घालतो. वेदशास्त्र संपन्न व तसेच सदाचार संपन्न ब्राह्मणाची सेवा करणे, पीडितास संकटात सापडल्यास मदत करणे, सकळ तीर्थामध्ये श्रेष्ठ जी माता पितरे त्यांची सेवा करणे, जो भेटता क्षणी संसारासारखे भयंकर दुःख निवृत्त कर निवृत्त करतो व जो ज्ञानदानी सकरुण असतो त्या श्रीगुरुला भजतो, भूतमात्री ब्रह्मवस्तू जाणून त्यास नमन करतो, ब्रह्मचार्य व्रताने राहतो व परोपकार तत्पर असतो. अशी देहासक्ती सोडून शरीराने ही सेवा करणे या देहाचेच प्रधानपण असल्यामुळे त्यास मी शारीर ताप म्हणतो. आता वाग्भव तपाचे स्वरूप सांगतो. ज्या बोलण्याने श्रोत्याचा विवेक नाहीसा होतो व श्रोत्यास अनादित्व म्हणजे आत्मस्वरूप पुन्हा भ्रमनिवृत्ती प्राप्त होते असे अमृतमधुर अवीट बोलणे असते. स्वाध्याय, वेद पठण अथवा भगवन्नाम यांची वाचने आवर्तने करणे, ज्यामुळे जणू वदनी ब्रह्मशाळा स्थापन केली असे वाटते, असे शिवाच्या अगर विष्णूचे नाम वाचेवर राहते ते वाग्भव तप जाणावे. मानस तप म्हणजे ज्यावेळी ज्यामुळे आत्मदर्शन होते ते होय. आत्मलाभ झाल्यावर मन आपल्या संकल्प विकल्प रूप स्वभावास मुकते. मनाच्या ठिकाणी मानस तपामुळे आत्मदर्शनास योग्य अशी शुद्ध भूमिका तयार असते. अर्थात विषय वासनारहित मनात भावशुद्धी आपोआपच असते. वैराग्यादिक साधनांचा क्षीणभाग जाऊन मन निसंदेह व चिरस्थिर होऊन कृतार्थता लाभते. अशी भावशुद्धी लाभते तेव्हा ती स्थिती मानसतप या नावास प्राप्त होते. अर्जुना, काया वाचा चित्ताने त्रिविधत्वास पावलेले सामान्य तप तुला सांगितले. आता हेच तप पण तीन गुणांच्या संगतीने विशेष करून तीन प्रकारचे कसे होते तेही सांगतो. उपर्युक्त तीन प्रकारचे तप पण आपले या यात परम कल्याण आहे या पूर्ण श्रद्धेने फलाशा सोडून परिपूर्ण अंतःकरण शुद्धीने आणि आस्तिक्य बुद्धीने आचरले जाते व ज्यामुळे वासना व देहांकार जाऊन मनुष्य मोक्षाचा अधिकारी होतो त्यास सात्विक तप म्हणतात.
लोकात मान प्रतिष्ठा मिळावी, विश्वस्तुतीस पात्र व्हावे, महत्त्वाच्या पांघरुणाखाली भोग भोगावयास मिळावेत व धन मिळावे या हेतूने मोठ्या कष्टाने जे तप केले जाते व ज्यामुळे दंभ, लोभ व अहंकार वाढतो ते राजस तप होय. हे तप करीत असता अपेक्षित फल प्राप्त होत नाही असे पाहून तो ते तप मध्येच टाकतो, असे ते शेवटपर्यंत स्थिर राहणारे नसते. असे फलाच्या बाबतीत व्यर्थ असते ते राजस तप समजावे. ताप तापस तपात ते तप करणाऱ्यांच्या अंतःकरणात केवळ मूर्खपणाच वावरत असतो. दुराग्रहाने आपल्या स्वतःच्या शरीरास कष्ट देतात व ते करण्यात दुसऱ्यांचा नाश व्हावा असा त्या तपाचा दुष्ट हेतू असतो. ज्यामुळे दुःख निर्माण होते ते तापस तामस तप होय. कर्मामध्ये जो दान नामक प्रकार आहे त्यातही त्रिगुणामुळे तीन प्रकार झाले आहेत. स्वधर्माने मिळविलेले द्रव्य केवळ कर्तव्य म्हणून योग्य देशी योग्य काळी दान करणे याला सात्विक दान असे म्हणतात. सदाचार संपन्न वेदाध्ययन केलेल्या पात्र द्विजरत्नास पाहून त्यास द्रव्य देऊन त्यावरील स्वसत्ता पूर्ण काढून घ्यावी. निष्काम बुद्धीने भूम्यादिक अर्पण करावीत. त्यांच्याकडून प्रत्युपकाराची अपेक्षा ठेवू नये. एवढेच नव्हे तर दात्याने त्याची आठवणही चित्तात राहू देऊ नये. यास सात्विक दान म्हणतात. यात दात्याच्या अंगी नम्रता, निर्लोभता, निरहंकारता व दया हे गुण वाढतात. राजसी मनुष्याचे राजस दानात सात्विक दानाप्रमाणे देशकाल सत्पात्र तसाच दान भागही न्यायगत व निर्मळ असतो, पण त्यात फल आशेची व प्रत्युपकाराची परतफेडीची इच्छा असते. दान घेणाऱ्याच्या हातावर तो आपल्या अशेष गोत्रदांच्या पातकाचे सर्व प्रायश्चित्त निमित्त उदक सोडतो, पण दान देतो तो ते अत्यल्प दानही तो ब्राह्मण घेऊन गेल्यावर ती हानीच झाली म्हणून दानाविषयी मनात झुरतो. अशा मनोवृत्तीने दिले जाते ते राजस दान होय. या दानात दात्याच्या अंगी स्वार्थपरायणता व दंभच दिसून येतो. तामस दानात योग्य देश, काल व सत्पात्र यांचा पूर्णतया अभाव असतो. उलट चोरून आणलेल्या द्रव्य रात्रीच्या वेळी घाट बार भाट गारुडी वेश्या जुवारी लोक यांना दिले जाते. दैववशात पर्वकाली पुण्यदेशी सत्पात्र मागावयास आला तरी तो दर्पास चढलेला व भांबावलेला असतो व श्रद्धा वगैरे काहीच नसते. त्यामुळे त्यांच्या हातून एक कवडीही सुटत नाही. अल्पसे दान देऊन त्यांची बोळवण करून त्यास फसवितो. त्यास तिरस्कारपूर्ण वाईट शब्द बोलून अपमान करून त्यास तुच्छतेने लावून देतो. भवबंध मोचक फक्त एक सात्विक कर्म असताना इतर सदोष राजस व तामस यांचे वर्णन कशाला करावे अशी तू कल्पना करशील. पण सत्व गुणांच्या शुद्ध सत्वगुणांच्या आड रजतमाचे कवाड प्रतिबंध आहे. तो नाहीसा करण्याला वाईट म्हणावे काय तर नाही. म्हणून श्रद्धा, यज्ञ, तप व दान यांचेही तीन प्रकार सांगितले. कारण सत्वगुण स्पष्ट समजण्यासाठी तुला रजोगुण व तमोगुणाचे यांचे स्वरूप सांगितले. शुद्ध सत्वगुण संपन्न होऊन शास्त्रविहित कर्म केले तर जीवास लोकविशेषाची प्राप्ती होईल. त्यात जर एकाने सहाय्य केले तर त्यापासून साक्षात मोक्षाचाही लाभ होईल. मोक्षाच्या भेटीला सात्विक कर्मामुळे सात्विक कर्माला ज्यामुळे आडकाठी पडे ते वेगळे आहे. हे देवाचे बोलणे ऐकून सात्विक कर्मास आडकाठी न येऊ देता मोक्षफलास मिळवून देणारी वेगळी अशी ती गोष्ट तरी कोणती आहे ती समजून घेण्याची उत्कंठा अर्जुनाच्या अंतःकरणात मावेना व तो म्हणाला, देवांनी कृपा करून ती गोष्ट सांगावी. तेव्हा कृपाळू चक्रवर्ती श्रीकृष्ण म्हणाले, ज्या एकाचे सात्विक कर्मास सहाय्य मिळाले तर मुक्तिरत्न लाभते ती वस्तू व तिचे महात्म्य सांगतो ऐक. ओम तत्सत ही जी परब्रह्माची नावे आहेत ती नावे घेऊन सात्विक कर्मे केली तर मोक्षापर्यंत नेण्याचे सामर्थ्य, कर्मात आणून ठेवण्याची शक्ती या नामामध्ये आहे. म्हणूनच अशी सात्विक बुद्धिपूर्वक केलेली यजनपूजनादी कर्मे कैवल्यात पर्यवसित होतात. सहज विचार करून पाहिले तर अनादि निर्गुण ब्रह्माला नावच नाही असणार कुठून? खरोखर ते परब्रह्म नामरहित जातीरहित आहे. पण त्याला अविद्यारूपी रात्रीत अचूक ओळखण्यासाठी श्रुतीने जी खूण केली आहे तिलाच नाम म्हणतात. म्हणजे परब्रह्म वस्तू अव्यवहार्य कोणत्याही पदाच्या अभि अभिधावृत्तीस वाचावृत्तीस कधीही विषय होत नाही. पण त्या वस्तूशी व्यवहार करण्यासाठी श्रुतीने नामनिर्देशात्मक खूण केली आहे. संसार दुःखाने शिनलेले जीव अतिशय कष्टी होऊन आपली दुःखाची गाऱ्हाणी सांगण्यासाठी जेव्हा परमात्म्याकडे येतात तेव्हा तो त्या जीवास ज्या नावाने ओ देत उठतो, प्रत्यक्ष रूपाने भेटतो, तोच हा नाम रूपी संकेत होय. जीवाचा ब्रह्माशी असलेला अनादिकालाचा अबोला फिटावा व ते ब्रह्मजीवास आत्मत्वाने भेटावे असा नाममंत्र वेदाने सर्व जीवांची दया मनात येऊन शोधून काढला. मग त्या वेदाने शोधून दाखविलेल्या नाममंत्राने कौतुकाने आळविले तरी वृत्तीच्या पाठीमागे म्हणजे अज्ञात असलेले परब्रह्म वृत्तीच्या पुढे उभे राहते म्हणजे अपरोक्ष होते. परंतु उपनिर्दिष्ट उपनिर्दिष्ट नाम महात्म्य वेदस्वरूपी पर्वताच्या शिखरावर असणाऱ्या उपनिषदांच्या अर्थरूपी नगरीत असे श्रोत्रिय म्हणून असून जे परब्रह्माच्या एका पंक्तीला बसले आहेत म्हणजे ब्रह्मास आत्मत्वाने जाणणारे ब्रह्मनिष्ठ आहेत त्यांनाच कळेल. हेही असो, साक्षात ब्रह्मदेवता ही जी सृष्टी उत्पन्न करण्याची शक्ती आहे ती ज्या एका नामाच्या आवर्तनानेच आली आहे अशा अशी त्या परब्रह्माची नामे म्हणजे ओम तत्सत ही तीन आहेत. नामाच्या विनियोगासह जेव्हा सात्विक कर्म आचरले जाते तेव्हा ते कैवल्याचा घरचा चाकर करते. ते नाम कसे घ्यावे याचे प मर्म मात्र ज्ञात पाहिजे, नाहीतर विनियोगाच्या हातवटीविना केलेले ते सात्विक कर्म निष्फळ होईल. म्हणून तू तीन प्रकारचे जे हे एक परब्रह्माचे नाम आहे त्या ब्रह्मनामाचा सात्विक कर्मामध्ये कसा विनियोग करावायचा तो ऐक. तो असा की ते पुरुष कर्माच्या आरंभी ध्यानाने ओंकार त्यांचा अर्थवृत्तीवर आरूढ करून सिद्ध करतात. मग वाचेने ते ओम असा स्पष्ट उच्चार करतात. या ओंकाराच्या सहाय्याने यज्ञ यादा यज्ञ दानादी क्रिया चालू होतात. त्या क्रिया जेव्हा फळ देण्यास प्रवृत्त होतात तेव्हा ते पुरुष तत्शब्दाचा विनियोग करतात. अर्थात तत्शब्दाने बोधित होणारे जे परब्रह्म त्याला यज्ञदान तपादी क्रिया फळासह आपल्या ठिकाणी भोगावयास काही न ठेवता समर्पण करतात. या रीतीने ओंकाराच्या विनियोगाने कर्मारंभ केला व तत्शब्दाच्या विनियोगाने ते कर्मफळासह ब्रह्मार्पण केले, म्हणून कर्मास ब्रह्मत्व आले, कर्म ब्रह्मरूप झाले. पण तेवढ्याने पुरते कार्य संपत नाही, कारण कर्म ब्रह्मार्पण करणारा कर्ता आपल्यास ब्रह्माहून वेगळा समजतो, म्हणून द्वैत भासमान म्हणून द्वैत भासमान होते. दुसरेपणाने असलेले परब्रह्मात्मत्वाने अनुभवास यावे, अर्थात ही उणीव भरून यावी या उद्देशाने म्हणजे कर्ता ब्रह्मरूप होण्यासाठी दैवा देवाने सतशब्द ठेवला असून त्याचा कर्माचे शेवटी विनियोग सांगितला आहे. असे ब्रह्मार्पण केलेल्या कर्मासच प्रशस्त कर्म असे म्हणतात. सतशब्दाने जेवढे म्हणून साकार जगत दिसत आहे ते सर्व असत मिथ्या आहे. म्हणून या यच्चायवत आकाराचा निरास करून अधिष्ठान रूप निर्दोष सत्तेचे म्हणजे ब्रह्माचे स्वरूप दाखविले जाते. सर्वात्मक ब्रह्म झालेले जे प्रशस्त कर्म त्याचे सतसंज्ञक ब्रह्माशी ऐक्य करून त्यास आपल्यासह सर्व ब्रह्मच आहे अशी ऐक्यबोधाने व्यापकानुभूती प्राप्त होते. असा हा सतशब्दाचा अंतरंग विनियोग झाला आहे असे श्रीकृष्ण म्हणतात. या सतशब्दाचा आणखी एक प्रकारे सात्विक कर्मावर पर्यायाने जीवावर एक मोठा उपकार आहे. मनुष्य जेव्हा सात्विक कर्म करतो तेव्हा तो आपल्या परीने ते कर्म अचूकपणे करण्याचा प्रयत्न पुरता करतो, तरी पण त्यात एखाद्या अंगाने उणेपणा राहणे संभवनीय आहे. तेव्हा हा सत शब्द आपल्या सतपणाच्या सामर्थ्याने कर्माचे असतपण नाहीसे करून दोष निवृत्तीपूर्वक त्या कर्म कर्मास सत्कर्माच्या सत्पणाच्या योग्य व्यवहारास आणतो. किंवा मनुष्याकडून अनावधानतेमुळे कर्म आपल्या शास्त्रमर्यादेचे उल्लंघन करून घडणेही संभवनीय आहे. कारण एखादा वाटेने सदा चालणारा मनुष्य वाट चुकतो, परीक्षकाच्या पदरीही नजर चुकीने भ्रमाने खोटे पडते तेव्हा न पडते. जेव्हा कर्मशास्त्र मर्यादा उल्लंघिल्यामुळे असाधुत्व नामास येऊ पाहते तेव्हा सत शब्द योजला तर त्या कर्मास सत्कर्मत्व आणतो. या प्रकारे विनियोगाचे वर्म जाणून या ब्रह्मनामाचा विचार करशील तर नाम हेच केवळ परब्रह्म स्वरूप आहे असे तुला कळेल. संपूर्ण दृश्य जात ज्याच्या प्रकाशाने प्रकाशित होते त्या निर्विशिष्ट चोखट परब्रह्माचे ओम तत्सत हे नाम अंतरंग व व्यंजक असे आहे व या नाम नामीचा तत्वता अभेद आहे. शास्त्रशुद्ध श्रद्धेने नामाच्या विनियोगपूर्वक झालेले जन कर्म जन्ममरणरूपी संसार संज्ञक बंधाला उरू देत नाही. कर्मास व कर्मकर्त्यास ब्रह्मरूपता प्राप्त करून देण्याचे सामर्थ्य या परब्रह्म नामात आहे. पण या नामाची आवश्यकताच काय आहे? अशा दुराग्रहाच्या भरीस पडून या नामभक्तियोगा अनुष्ठानाचा मार्ग सोडून कोट्यावधी अश्वमेध केले किंवा रत्न भरून पृथ्वी दान केली, तपश्चर्या केली तरी ते सर्व व्यर्थच आहे. अशांना त्या कर्मांनी ऐहिक भोग मिळत नाही, तरी तेथे पारत्रिक भोगाची कोणी अपेक्षा करावी? म्हणून ब्रह्मनाम श्रद्धा सोडून केलेला कोणताही व्यवहार करावायचा तो राहू दे, कारण तो निव्वळ इहलोकी परलोकी क्षीणच होय. असे जीवास ब्रह्माची आत्मत्वाने प्राप्ती करून देणाऱ्या परब्रह्मनामाची महती श्रीहरीच्या मुखातून ऐकताना अशा युद्धासारख्या कर्कश प्रसंगीही अर्जुन स्वानंद साम्राज्यात वास्तव्य करीत आहे. हे पाहून संजयही त्या आनंदाने सुखावला व अर्जुनाच्या भाग्याची व उपकाराची जाणीव होऊन बोलू लागला. आपण अज्ञानाच्या अंधा अंधारात जन्ममरणरूपी अविश्रांत वाट चालत होतो, तो त्याने आपणाला आत्मप्रकाशरूपी मंदिरात आणले आहे. या दृष्टीने अर्जुनाने तुम्हा आम्हावर थोर उपकार केले आहे. म्हणून हा व्यास सहोदरी गुरुत्वे होय, पण ही स्तुती धृतराष्ट्रास आवडणार नाही, उलट खुपेल, म्हणून त्याने ती स्तुतीची बोलणी आवर्ती घेतली. मग संजयाने अर्जुनाने श्रीकृष्णास विचारलेली गोष्ट सांगण्यास आरंभ केला. तेच मीही सांगेन, ते श्रोत्यांनी ऐकावे, असे श्री निवृत्तीनाथांचे शिष्य श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात.